हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी, सगळ्या भावा बहिणींना. झाला का सगळ्यांचा चहा पाणी? चहाचा पिया इकडं नको आणू बाई, तिकडंच गोळा करून घे, तिथंच गोळा कर. पियाचं चाललंय झाडलोट. आता 4-5चा टाइम झालेला आहे. तर भाऊ बहिणीनं सगळ्यांनी चहा प्यायला या. मला दिलाय चहा करून. मी थोडा आराम केला, कारण की माझं काय झालं, थोडंसं असं कणकणी जाणवत होती मला, त्याच्यामुळं उलसा का आराम केला. गोळी खायची होती मला 999, पण अजून काय खाल्ली नाही मी. सकाळी जेवण केलं आणि थोडासा आराम केला. तर विषय असा आहे भाऊ बहिणीनं, काल गणपती बाप्पा बसलं, एकदम मन प्रसन्न वातावरण तयार झालं, छान असं वातावरण तयार झालं बरं का गणपती बाप्पा बसल्यावर. आणि काल मला आव्याचा पण फोन आला होता की गणपती बाप्पा म्हणजे आईचा आणि आव्याचा फोन आलेला होता की त्यांना आईला म्हणत होती की म्हणजे गणपती बसवत नाहीत वाटतं, काय म्हणतात, गरोदर महिला घरात असल्यावर जर बसवला तर विसर्जन करावं नाही लागत, म्हणजे विसर्जन करत नाही ती. तर आव्याला लय सांगितलं जीव तोडून बरं का, गणपती बाप्पा नको बाबा बसवू, नको बसवू, आता घरात असं आहे, आता पिंकी गरोदर आहे तुम्हाला तर माहितीच असेल, आणि मग विसर्जन करत नाहीत गणपती बाप्पा, अशी कुणी सांगितलं होतं वाटतं त्यांना. आता मला पण नव्हतं माहिती बरं का की असं असतं म्हणून, पण आव्याला सांगितलं, पण तो कुठं ऐकायला तयार नाही. ती म्हणतात परत वर्षभर विसर्जन करत नाहीत गणपती बाप्पाचं, गरोदर महिला घरात असल्यावर गणपती बाप्पा बसवत नाहीत ती. तर आता त्याला जीव तोडून तोडून सांगितलं, ती पोरग काय ऐकत नाही, ती त्याचंच खरं करतं. शेवटी त्याने आईकडून आहे ना काल डेकोरेशन बनवूनच घेतलं भाऊ बहिणीनं आणि गणपती बाप्पा बसवला. तर त्याला पहिल्यापासून हाय बरं का आवड, त्याने का ती महादेवाची कावड, परत तुम्हाला सांगती महादेवाची कावड सुद्धा त्याने बनवली. तो खातो पितो पण देवाचं लय जरा याड आहे त्याला, आव्याला. खाणं पिणं म्हणजे त्याला कसं आहे, आता हे वशाट मशाट झालं, अशा गोष्टींपासून ती लांब राहत नाही, म्हणजे खातो पितो पण देवाचं नाव घेतो असंच म्हणावं लागत, नाही तर काय. आता मग आमचं कसं आहे भाऊ बहिणीनं हो का, माझ्या घरात आहे नवरा माळकरी आणि राहिला विषय तर पुरी, तर पुरी जन्म झाल्यापासून त्यांना काय असलं खाणं पिणं नाही बरं का जास्त, म्हणजे ही वशाट वशाट म्हणजे त्यातून तुम्हाला समजलं असेल. तर ही खाणं पिणं नसल्यामुळं पुरी काय त्याच्यावर मन दाखवत नाहीत, म्हणजे त्यांना जमत नाही. त्यांनी बघितलं तरी त्यांना असं कस तरी वेगळं फील होतं. त्याच्यामुळं मी पण हे करत नाही. तर आता गणपती बाप्पा घरात आपल्या बसलेले तर ती तर विषय लांबच राहिला. तर मग आज तुमच्या पूनमताईंनी सकाळी पूजेचा एक व्हिडिओ टाकला. कालचा दिवस तर आनंदातच गेला. दिवसभर इकडं तिकडं फिरण्यातच. गणपती बाप्पा आणायला गेलते ना काल, नवऱ्याला नेलता बळ बळ गणपती बाप्पा आणायला. तर कालच्यापासून जरा वागतोय व्यवस्थित बरं का भावा बहिणींनो. ज्या वेळेस चांगला वागल त्यावेळेस चांगलाच वागला म्हणायचा आणि ज्यावेळेस वाईट वागल त्यावेळेस वाईटच वागला म्हणायचा. तर कालच्यापासून जरा रिलॅक्समध्ये आहे. तशी देवाने बुद्धी दिली गणपती बाप्पाने. तर हाय कधी करतो येड्यावानी कधी पण ती काय म्हणा, पहिला असा नव्हता एवढा, म्हणजे पहिला हाणायचा मारायचा पण जीव तरी थोडाफार लावायचा, पण अलीकडे अलीकडे जीव बी लावत नाही आणि काहीच नाही. ती काय झालंय माहितीये का, मला तर वाटतंय की कुणाची तरी वाईट बुरी नजर लागली माझ्या घराला, काही म्हणा भाऊ बहिणींनो. कारण की मी पहिल्यापासून दिवस अनुभवलेला आहे, तर अनुभवातूनच आज इथपर्यंत पोहोचलेली आहे मी. आणि देवा पुढे बसली, तुम्हाला खोटं नाही बोल, आणि खोटं मला आवडतच नाही. मूळ पॉईंट खोटं मला आवडत नाही. आणि ज्या जिथं विषय येईल ना बोलायचा तिथं मी तुम्हाला सांगून टाकत असते, इथं इथं मी असं असं बोलली मग. तर माझा नवरा पहिला आहे ना, निदान कामधंदा करायचा, एवढं तेवढं का व्हायना कामधंदा करायचा. आणि घरी राहायचं म्हणलं तरी राहत नव्हता घरी. पहिला कामधंदा तरी करायचा. हाणण्या मारण्याचं ती लांब राहू द्या, ती हाणू द्या मारू द्या, पण कामधंदा तर करायचा एवढं तेवढं का व्हायना. पण अलीकडं अलीकडं कसं झालं माहितीये का, ती काय झालंय, कुणाची नजर लागली का काय झालं, ती पिताळच त्याचं फिसकटतंय. ती एवढं एवढं बोलायला गेलं तरी त्याचा एवढा मोठा बो करतो, असं झालंय. मग काय करायचं आता तुम्हीच सांगा. तर वाढून झालं, मी पिया कुंड चहा करून घेतलाय. त्याच्यामुळं बघा मी बी बोलायचं सोडून दिलंय. आता परवा दिवशी केला माझ्यावर रुबाब. आता बऱ्याच बहिणींच्या कमेंट आल्या मला, पूनमताई नका देऊ फोन, नका देऊ फोन. का फोनसाठी परवा दिवशी झालं ना तुम्ही तुम्ही. तर आता बऱ्याच बहिणींच्या कमेंट पण आले मला फोन देऊ नका म्हणून पूनमताई. पण आता म्हणलं वाद घालत बसण्यापेक्षा आपलं कानाला चिमटा घेऊन गप बसावं. शहाण्याच्या नादाला लागावं माणसाने. आता ही जर आपण किती किंगरी वाजवली तर समजतच नाही काय म्हणल्यावर काय करायचं. त्याच्यामुळं म्हणलं तुमचा फोन राहू द्या तुम्हालाच. आता त्या दिवशी मी म्हणलं होतं की फोन आहे ना मी देत नसती, फोन घेत असती, काही झालं तरी फोन म्हणलं घेणार.
पण आता ती जर आगी मावळाच्या माशिवाने जर कालवा करायला लागलं तर तिथं मग काय करायचं त्या फोनला? त्यापेक्षा म्हणलं बाबा, म्हणलं एकतर गणपती बाप्पा बसायच्यात, रोज रोज म्हणलं वाद घालत बसण्यापेक्षा म्हणलं घेऊन द्या फोन, घेतलाय ना घेऊन द्या, काय करायचंय ते करू द्या. त्याच्यामुळं मी दुर्लक्ष केलंय. घेऊन द्या फोन घ्यायचा तर. कुठं बसावं भाऊ बहिणीनं नादाला लागत. चहा प्यायला या सगळ्यांनी. लाईट गेली आता आमच्याकडं, नाही तर गणपती बाप्पाची गाणी ही लावली असती. गणपती बाप्पा घरात असल्यावर मन प्रसन्न वाटतंय जरा. नवऱ्याची बुद्धी बी जाग्यावर खेळायला लागली. म्हणजे मी तर म्हणते काय वाईट शक्तीचा पावर फिवर तर नाही. मी काय सांगितलं नाही नीट वागायला किंवा काय नाही, पण देव घरी आल्यापासून जरा आहे ना जरा फरक पडलाय, असर पडलाय. हा फरक असर पडलाय. मग काय वाईट शक्तीचं तर काय हे नाही ना. काय भाऊ बहिणीनं नजरच लागली मी तर म्हणती. अहो चांगलं झालेलं नाही कुणाला बघू वाटत व, चांगलं झालेलं नाही कुणाला माणसांना अलीकडं अलीकडं आहे ना, दुसऱ्याचं चांगलं झालेले बघणारे माणसं लय कमी आहेत. आता कितीतरी भाऊ बहीण आहेत तर त्यांना मनापासून चांगलं वाटतं की तुमच्या पूनमताईचं चांगलं दिवस आले ती बघायला. पण काय काय लोक लय लय त्यांना कसं तरी डोळ्यात खुपतं या, कुणाची वाईट नजर लागली. आणि ती काय म्हणतात का नाही, वाईट नजर ही लय बेकार असते. आता मला जेव्हापासून आपलं घर झालंय ना तेव्हापासून काय लोक सांगतात पूनमताई घराला लिंबू मिरच्या बांधा, बाहुली बांधा, कुठं काय बांधा. पण मी अजून काहीच केलं नाही, घराला बांधलंच नाही बघा. नक्की मग घराला दिष्ट फिष्ट लागावी. नवऱ्याला नवरा बी लय चांगला आहे अशी म्हणायची काय काय भाऊ बहीण. नवरा हो का कसा आहे तिथं दाखवलाय मी तुम्हाला. तर आता हो का ते आव्या आणि ही नवरदेव आमचं, ही दोघं मनातच खरं करतात, ऐकत नाहीत कुणाचं. जर त्यांना सांगाय गेलं ना कोण तर त्यांना वाटतंय आम्हीच लय हुशार. तर म्हणलं हो तुम्हीच लय हुशार, तुम्हीच लय पोचलेली. त्याच्यामुळं आहे ना जे चांगल्या गोष्टी दोन गोष्टी चांगल्या सांगण्याचा प्रयत्न करताना त्या माणसाने आपलं कानाला चिमटा घ्यायचा आणि गप बसायचं. शहाण्याला शब्दाचा मार असतो.
ती म्हण आली लोकांची, पूर्वजांची, शहाण्याला शब्दाचा मार आणि येड्याला खेटराचा. त्याच्यामुळं हो का, जे ऐकल ना त्याचं भलं होतं. तर ज्यांना ऐकायचंय आणि ज्याचं स्वतःचं भलं करून घ्यायचंय ते घेते. कुठं असल्यांच्या नादाला लागून आपलं स्वतःचं मानसिक संतुलन बिघडवून टाकता. हे का भाऊ बहिणीनं, मी तर सकाळपासून जरा आराम आराम केला, झोपली होती, बरं वाटलं ना, म्हणजे मला जरा कणकणी आल्यावाने जाणवत होती, पण आराम केला तेव्हा बरं वाटलं. ही हातपाय नुसतं असं पिंजत होतं. ती लोड पडतो काय काय टायमाला मला जास्त हिंडण्याचा फिरण्याचा, मग त्रास होतो. तर काल दिवस गेला का तालुक्याला हे करायला, काय म्हणतात, गणपती बाप्पाचं आगमन करायचं होतं आपल्याला, गणपती बाप्पा बसवायचं होतं. तर काल दिवस तिकडंच गेला तालुक्याला. तर आली बघा, आज जरा शांत रिलॅक्समध्ये घेतलंय, बरं वाटतंय. तर म्हणलं चला, आता सकाळी मी व्हिडिओ बनवून टाकला होता, त्याच्यावर काय परत व्हिडिओ बनवला नाही. नाही तर तुमच्या पूनम ताईचं तर दोन दोन तीन तीन व्हिडिओ असतात, तुम्हाला तर माहितीच आहे दिवसात. पहिली तर लय बनवायची, आता आता तरी कमजोर झाली जरा. ते काय होतं, मला बोलू वाटत नाही आता एवढ्या ह्याच्यात जास्त. आता झंपर आणि हिन शिवायचं लय काम आहे ते भाऊ बहिणींनो, वैतागून गेली मी पण, कोणतं काम करावं तरी घरातलं एवढं तेवढं पुरींनी हातात घेतलं तरी बरं वाटतं जरा. आणि माझं एवढीच अपेक्षा आहे, नवऱ्यानं जरी कुठं नाही कामाला गेला ना तरी निदान घरात तरी हातभार लावू लागावा घरातल्या कामाला धंद्याला, निदान माझ्या डोक्यावरचं वजं कमी होईल व बाकी दुसरं काय नाही. नवऱ्याकुंड जास्त अपेक्षा मी कोणत्या गोष्टीची करत नाही. कामाला असलं काम तर जायचं, नसलं काम तर घरात हातभार करू लागायचा. मी त्यांना पहिल्यापासून सांगितलं होतं की तुम्हाला मी शिलाई मशनीचं काम शिकवते, तेवढाच मला हातभार होईल, पण कोणतंच करायला तयार झालं नाही. तरी जी त्यांचं आहे तीच खरं केलं त्यांनी. तर असू द्या, चला मग भाऊ बहिणींनो, आणि जसं आव्याने केलं त्याचं खरं तसं, आव्याने त्याचं खरं केलं तसंच केलं. आमचं नवरोबा आहेत ना, ते सुद्धा त्यांचंच खरं करतात. तर ह्या दोघांना बोलण्याची ही नाही राहिली. तर चला भाऊ बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. आता हे का निवांत थोडासा ही करती, रिलॅक्स घेती. रिलॅक्स घेतलं थोडंसं तर बरं वाटतं जीवाला. लय धाव धाव पळपळ होती एकतर, काय सांगायचं. बाय बाय सगळ्यांना.